नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री शिंदे यांचा ठाकरे यांना मोठा धक्का. मुख्यमंत्री शिंदे हे विधानसभेत उत्तर देताना इकडे Mumbai त मोठी घडामोड घडली. आदित्य ठाकरे यांचे जवळचे पुण्यशाली पारीख यांना आर्थिक गुन्हे शाखेने चौकशीसाठी बोलावले आहे. आजच आर्थिक गुन्हे शाखेसमोर हजर राहण्याचे समन्स त्यांना पाठवण्यात आले आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सर्व प्रकारच्या राजकीय घडामोडी तुम्हाला या चॅनलवर सर्वप्रथम बघायला मिळतील. विरोधी पक्षांनी उपस्थित केलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उत्तर दिले. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी ठाकरे पिता पुत्रावर गंभीर आरोप केले. राज्यातील जनता मृत्यूशी लढत असताना भीतीच्या वातावरणात जगत होती. त्यावेळी पैसे लुटण्याचा किळसवाणा प्रकार पाहिला तर कुठल्याही सामान्य माणसाच्या मनात तिडीक उठल्याशिवाय राहणार नाही. कफनचोर, खिचडी चोर अशी बिरुदे कमी पडतील असा थक्क करणारा प्रकार या एक फूल एक हाफने केला, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. कोविड काळात रेमडेसिवीर इंजेक्शन खरेदी प्रकरणात घोटाळा झाला. अरेबियन नाईट आणि आता पार्शियन नाईट याच्या कथाही पुढे आल्या आहेत. इकडे माणसे मरत होती आणि ते नोटा मोजत होते. यात आणखी काही कथा पुढे येत आहेत. महापौर बंगल्यात बोलावून रेमडेसिवीर घेण्यासाठी काही रक्कम ठेवण्यात आली. जास्त दराने औषधी घेण्यात आली. महानगरपालिकेच्या तिजोरीवर 8 कोटींचा डल्ला मारण्यात आला. अशा प्रकारे कोविड काळात गुन्हे घडले असा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत उत्तर देताना केला.